नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हाला अशी विनंती करते की तुम्हाला जर माझे कार्यक्रम आवडत असतील तर तुम्ही कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माझी नम्र विनंती आहे. आज माझ्या एपिसोडचा विषय आहे ओंकार साधना. ओंकार साधना. ओंकार हे साक्षात परब्रह्माचं स्वरूप असं मानलं गेलेलं आहे. ओंकाराने परमेश्वराचा निर्देश केला जातो. ओंकार हा सृष्टीचा आरंभीचा ध्वनी किंवा नाद आहे असंही मानण्यात येतं. हा अनाहत नाद आहे. म्हणजे काय, तर अनाहत नाद हा निर्माण केला जात नाही, तो स्वयंभू असतो, स्वनिर्मित असतो. तर असा हा ओंकाराचा अनाहत नाद साऱ्या ब्रह्मांडामध्ये व्यापून राहिलेला आहे. म्हणजेच ओंकाराच्याच रूपाने ईश्वरीय नाद सर्व ब्रह्मांडामध्ये व्यापलेला आहे. तो जसा ब्रह्मांडामध्ये आहे बरं का, ब्रह्मांडामध्ये जसा तो आहे तसाच तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये सुद्धा ओंकार वसलेला आहे. ओंकार हा बीज मंत्र मानला जातो. बीज मंत्र कुणाला म्हणतात, तर जो मूल मंत्र आहे आणि ज्यामध्ये एकच अक्षर असतं त्याला बीजमंत्र असं म्हटलं जातं. ओंकार हा सगळ्या मंत्रांचा मंत्र आहे, महान असा तो मंत्र आहे. त्याला प्रणव मंत्र असं सुद्धा म्हटलं जातं बरं का. प्रणव म्हणजे परमेश्वराची उपासना किंवा परमेश्वराची स्तुती करणं. ओंकार साधनेच्या माध्यमातून आपण परमेश्वराची उपासना करत असतो. आता या ओंकाराचे वेगवेगळ्या प्रकारे सांकेतिक अर्थ निघतात. ते काय आहेत ते आपण बघूया. एक म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे ओंकाराने निर्देश केले जातात. अ म्हणजे ब्रह्मा, उ म्हणजे विष्णू, म म्हणजे महेश. म्हणजेच निर्मिती, विकसन आणि नाश हे ओंकाराने सूचित केलं जातं. दुसरा काय अर्थ आहे, तर स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर हे सुद्धा ओंकाराने निर्देशित केलं जातं. आता ही जी तीन शरीरं आहेत ती म्हणजे काय, अगदी थोडक्यात सांगते. स्थूल शरीर म्हणजे आपलं हे बाह्य शरीर, पंचमहाभूतांनी बनलेलं बाह्य शरीर. मग त्याच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं. हे कशाचं बनलेलं असतं? तर हे 18 सूक्ष्म तत्वांचं बनलेलं असतं. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 तन्मात्र. तन्मात्र म्हणजे काय? तर शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे जे 5 गुण आहेत त्या गुणांचं अतिसूक्ष्म रूप म्हणजे तन्मात्र. तर अशा प्रकारे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 तन्मात्र झाले 15 आणि मन, बुद्धी, अहंकार असं मिळून 18 तत्वांचं सूक्ष्म शरीर बनलेलं असतं. म्हणजेच जसं बाह्य शरीर हे आपलं बाह्य रूप दाखवतं, त्याप्रमाणे सूक्ष्म शरीर म्हणजे काय, तर आपलं व्यक्तिमत्व, आपल्या मनाची, बुद्धीची जडणघडण असा त्याचा अर्थ करता येतो. आणि मग त्याच्याही आतमध्ये असलेलं कारण शरीर जे कशापासून बनलेलं आहे, तर प्रकृतीच्या 3 गुणांपासनं हे बनलेलं आहे. त्रिगुणांचा संयोग म्हणजे हे कारण शरीर आहे. आपली मूळ प्रकृती म्हणा किंवा मूळ स्वभाव, तर हे तिन्ही शरीरं ओंकाराने निर्देशित केली जातात. त्याचप्रमाणे शारीरिक शक्ती, मानसिक शक्ती आणि बौद्धिक शक्तीसुद्धा ओंकार या शब्दानं किंवा या अक्षरानं सूचित केली जाते. असे वेगवेगळे अर्थ त्यापासून निघतात. अर्थात ओंकार हा जरी अ, उ आणि म या अक्षरापासून बनलेला असला तरी चौथी जी आहे ती अर्धमात्रा तिला म्हणतात किंवा बिंदू. तर तो कशाचा निर्देश करतो, तर या सगळ्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी तो निर्देशक ठरतो. आता आपण ओंकार साधना कशी करतात हे आपण बघूया. ओंकार साधना करण्यासाठी एखादी जागा आपण निश्चित करावी जी शांत असेल, स्वच्छ असेल. नंतर आपली ठराविक वेळ शक्यतो आपण निर्धारित करावी आणि त्याच वेळेला त्याच जागी शक्यतो ओंकार साधनेला सुरुवात करावी.
ओंकार, प्रत्येक ओंकार म्हणताना एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि मग तो सोडताना तो ओंकार म्हणत राहायचा. अर्थात याला मतभेदसुद्धा आहेत. काही जण असं म्हणतात की दीर्घ श्वसनाची गरज नाही, तुमचा रोजचा जो श्वास आहे, सहज श्वास, त्यामध्येच तुम्ही ओंकार जपसाधना करू शकता. एक ओंकार हा साधारणपणे 10 सेकंद केला जातो. म्हणजे कसा, तर अ साठी 2 सेकंद, उ साठी 3 सेकंद आणि म हा याच्यासाठी 5, म्हणजे सर्वसाधारणपणे बरं का 10 सेकंद आपण ओंकाराचा उच्चार करायचा असतो. शरीर सैल ठेवायचं, पाठीचा कणा ताठ ठेवायचा, मान नीट सरळ ठेवायची, पद्मासनामध्ये शक्यतो बसायचं. ज्यांना शक्य नाही त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा ओंकार साधना केली तरी चालू शकते. ओंकाराचे अनेक लाभ आपल्याला दिसून येतात. काय, तर मनाची एकाग्रता वाढायला त्यानं मदत होते. आपलं चंचल मन जे अगदी आपल्याला हैराण करतं, एका विचारावरून दुसऱ्या विचारावर असे असंख्य विचार, मन म्हणजे काय, विचारांचा वाहता प्रवाह. तर ते जे चंचल मन आहे त्याला काबूत आणण्यासाठी, त्याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी ओंकार साधना अतिशय उपयोगी ठरू शकते. ओंकार साधनेमुळे एक अभूतपूर्व शांतता सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळते. अर्थात त्यासाठी नित्य नियमानं आणि अत्यंत श्रद्धापूर्वक त्याच्यावर विश्वास ठेवून ती उपासना आपल्याला करावी लागते. आता याचं उच्चारण कसं स्पंदित होतं आणि कुठे जाणवतं, तर अचा जो उच्चार आपण करतो तो आपल्याला नाभीजवळ म्हणजे मणिपूर चक्राजवळ त्याचं आपल्याला स्पंदनं जाणवतात. ऊचा उच्चार कुठे जाणवतो, तर ऊचा उच्चार हा विशुद्धी चक्र म्हणजे गळ्याजवळ आपल्याला त्याची स्पंदनं जाणवतात. मचा जो उच्चार आहे त्याची स्पंदनं आपल्याला आज्ञाचक्राजवळ आपल्याला जाणवतात. म्हणजे दोन भुवयांच्या मधली जी जागा तिथे ते आज्ञाचक्र स्थित असतं. हे जे ओंकार स्वरूप जे आहे, ओंकार रूप साधना, ती उपनिषदांपासून गौरवण्यात आलेली आहे.
भगवद्गीतेमध्ये अध्याय 17वा श्लोक 23व्यामध्ये ओम तत्सत बरं का, ओम तत्सत या तीन शब्दांनी किंवा संकल्प शब्दांनी परमेश्वराचं ज्ञान आपल्याला होतं असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये ओम जो आहे तो साक्षात परमेश्वर स्वरूप आहे, सृष्टीचा पहिला आरंभध्वनी आहे. तत् म्हणजे निर्गुण परमेश्वर मानला जातो आणि सत म्हणजे सगुण ईश्वर मानला जातो. कुठल्याही कार्याचा आरंभ करताना ओम तत्सत हे शब्द म्हणून किंवा हा मंत्र म्हणून आपण कार्याला सुरुवात करावी असं वेदांमध्ये सांगितलेलं आहे. ओम न कर्माला आरंभ होतो बरं का. नंतर तत् म्हटल्यानं कर्म हे ब्रह्मार्पण केलं जातं आणि सतनं कर्ता हा ब्रह्मरूप होऊन जातो. तर अशा प्रकारे ओमचं महत्त्व सगळीकडेच भगवद्गीतेमध्ये, उपनिषदांमध्ये, वेदांमध्ये आपल्याला जागोजागी आढळून येतं. भगवद्गीतेच्या अध्याय 6व्यामध्ये जो ध्यानधारणेशी संबंधित आहे त्यामध्ये सुद्धा ओंकार जपाचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. मांडुक्य उपनिषदामध्ये बरं का अगदी वेगळ्या प्रकारे त्याचा अर्थ मांडण्यात आलेला आहे. मांडुक्य उपनिषद असं म्हणतं की ओंकार म्हणजे काय, तर अ उ म, आणि हे कशाचे निर्देशक मानले जातात, तर अ म्हणजे मनुष्याची जागृत अवस्था, मनुष्याची जागृत अवस्था आणि जागृत जग हे अ ने डिनोट केलं जातं. मग उ काय करतं, तर उ ने मनुष्याची स्वप्नावस्था आणि त्याचं स्वप्न जगत दाखवलं जातं आणि मन सुषुप्ती किंवा गाढ निद्रा ही मन दाखवली जाते. आणि शेवटचा जो बिंदू आहे किंवा अर्धमात्रा आहे तो म्हणजे तुरीय अवस्था मानली जाते. म्हणजे काय, तर या तीन ज्या अवस्था आहेत, जागृतावस्था, स्वप्नावस्था आणि आपली गाढ निद्रा, या येतात जातात, त्याच्यामध्ये बदल होतात. या अवस्थांना बघितलं जातं, अनुभवलं जातं. हे अनुभवलं जातं ते कुणाकडनं, तर आपल्या शरीरातील जे चैतन्य तत्व आहे, आत्मतत्व जे आहे, ते या अवस्थांचं साक्षी असतो. तर हा साक्षी भाव किंवा साक्षी चैतन्य हे तुरीय अवस्थेनं किंवा बिंदूनं दाखवण्यात येतं.
असं म्हणतात की अ उ म या उच्चाराने जरी ओंकार सार्थ होत असला तरी प्रत्येक ओंकारानंतर एक क्षणभराचा जो पॉज आपण घेतो, एक विश्रांती, शांतता जी असते ती म्हणजे बिंदू, आणि ती जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये ओंकार दडलेला आहे. छांदोग्य उपनिषदानं ओंकाराचा एक वेगळा अर्थ आपल्याला उलगडून दाखवलेला आहे. छांदोग्य उपनिषद असं आपल्याला सांगतं, अगदी आग्रहानं सांगतं की तुम्ही प्रत्येकानं ओंकार उपासना करणं आवश्यक आहे. का? कारण ते असं म्हणतात की ओंकार ही मनुष्याची जी इच्छाशक्ती आहे बरं का, मनुष्याची जे मानसिक सामर्थ्य आहे किंवा इच्छाशक्ती माणसाची जी आहे ती ओंकाराने वाढू लागते. आणि ही जी इच्छाशक्ती असते ना माणसाची, ती बौद्धिक शक्तीपेक्षा सुद्धा सामर्थ्यशील मानली जाते. खरं आहे, कारण इच्छाशक्तीच्या जोरावरच आपण आपली ध्येय प्राप्त करू शकतो. अनेक अडचणींना आपण का तोंड देतो, तर केवळ या मानसिक इच्छाशक्तीच्या जोरावर आपण आपला कार्याला जो आरंभ केलेला आहे तो पूर्ण करत राहतो. ही जी इच्छाशक्ती आहे ती आनंदमय कोशामध्ये वसलेली असते. म्हणजे काय, तर जशी आपण आत्ता तीन शरीरं बघितली, आध्यात्मिक दृष्टीनं मनुष्याची तीन शरीरं आपण आत्ता बघितली, तसं आध्यात्मिक दृष्टीनं शरीराचा पंचकोश बाजूंनी सुद्धा विचार केलेला आहे. सगळ्यात बाहेरचा आहे तो अन्नमय कोश आहे, मग त्यामध्ये प्राणमय कोश येतो, मग त्याच्या आतमध्ये मनोमय येतो, मग त्याच्या आतमध्ये विज्ञानमय कोश येतो आणि सगळ्यात शेवटचा हा आनंदमय कोश येतो बरं का. आणि ह्या आनंदमय कोशामध्ये मनुष्याची इच्छाशक्ती ही भावना तिथे असते असं मानण्यात येतं. त्यामुळे ओंकार जप साधनेनं ही हळूहळू जागृत व्हायला लागते आणि त्यानं आपण आपलं ध्येय पूर्ण करू शकतो. इच्छाशक्ती प्रबल करणं म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला असं घडतं की मनामध्ये काही विचार येतो, आपण एखादा काहीतरी संकल्प करतो की हे काम आपण सुरुवात करूया, पण मग त्याच्यामध्ये आपणच नैराश्यानं अधूनमधून स्वतःला विचारू लागतो की खरंच हे होईल का माझ्याकडनं, खरंच माझ्याकडनं हे काम पूर्ण होईल का, अपयश तर येणार नाही ना, अशा अनेक शंका दुसरं कोणीही काढत नाही, ते आपणच आपल्या संकल्पावर नाना शंका काढतो आणि मग आपणच आपल्याला त्या ध्येयपूर्तीपासून स्वतःला मागे खेचत राहतो. तसं घडू नये म्हणून ओंकार साधना जर मनुष्याने नित्य नियमाने केली बरं का, तर त्यांनी अद्भुत असा परिणाम आपल्या मानसिक शक्तीवर घडायला लागतो. मानसिक सामर्थ्य वाढवण्यासाठी ओंकार जप साधना अत्यंत उपयोगी ठरते असं छांदोग्य उपनिषद आपल्याला सांगतं. तर अशी ही ओंकार साधना प्रत्येकाने आवर्जून करावी असं मी म्हणेन. जी लोकं ऑलरेडी ही ओंकार साधना करत आहेत ती चांगलीच गोष्ट आहे, पण ज्यांनी अजून सुरुवात केली नसेल त्यांना मी अशी विनंती करेन की तुम्ही जरूर या ओंकार साधनेला अगदी निश्चयपूर्वक सुरुवात करावी असं मी म्हणेन. आणि त्यामध्ये सातत्य असू दे, नियमितपणा असू दे आणि मुख्य म्हणजे याच्यावर आपली मनापासून नितांत श्रद्धा असली तर त्या ओंकार साधनेला खूप मोठे त्याचं समाधान आपल्याला मिळतं. त्याने आपलं मन हळूहळू हळूहळू अगदी शांत व्हायला लागतं आणि मानसिक शांतीचा अनुभव आपण ह्या ओंकार साधनेतून घेत राहतो. तुम्हाला सगळ्यांना या ओंकार साधनेच्या मी शुभेच्छा देते आणि माझा हा एपिसोड मी इथे थांबवते. अर्थात हा एपिसोड जरी इथे मी थांबवत असले तरीसुद्धा अनेक नवीन नवीन एपिसोड घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. आत्ताच आपला भगवद्गीतेचा अध्याय पहिला पूर्ण झाला आहे. आता दुसऱ्या अध्यायाकडे मी वळणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला हे कार्यक्रम आवडत असतील तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.